विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बूथ कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी शरदचंद्र पवार का राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने धरणगावात नुकतेच मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या माध्यमातून राष्ट्रवादीने जळगाव ग्रामीण मतदारसंघात विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकून जोरदार शक्तीप्रदर्शन केले. dharangaon शहरातील जी एस ट्रेडर्स आयोजित मेळाव्याला सुरुवात क- करण्यापूर्वी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादीचे नेते व माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर, पक्षाच्या ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष छबुराव नागरे, निरीक्षक भास्करराव काळे आदी मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकांना माल्यार्पण केले. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयापासून थेट मेळाव्याच्या ठिकाणापर्यंत भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. बूथ कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांसमोर बोलताना माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांनी जळगाव ग्रामीणच्या सर्वांगीण विकासासाठी यावेळी पुन्हा संधी देण्याचे भावनिक आवाहन केले. आपल्या कार्यकाळातील विकासाची भरीव कामे आणि विद्यमान मंत्र्यांच्या काळातील निकृष्ट कामे यांच्या तुलनात्मक आढावा देवकर यांनी मांडला. आता जे सोबत आहेत ते खरे हिरे, निवडणूक जिंकल्यानंतर सोन्याचा असला तरी घेणार नाही, असे मत आपल्या भाषणातून व्यक्त केले.
आणि त्यामुळं मित्रांनो, काळजी करण्याची गरज नाही. मी म्हटल्याप्रमाणे दहा वर्षे आता संपलेले आहे. आता आपला काळ येणार आहे, आपला काळ येईल. मी नेहमी कोणत्याही मीटिंगमध्ये पक्षाच्या सांगत असतो काळे साहेब की आता जे माझ्या सोबत आहेत ते खरे हिरे आणि पक्के आहेत, हेच पक्के आहेत. आणि निवडून आल्याच्या नंतर सोन्याचा जरी आला तरी घेणार नाही, सोन्याचा आला तरी घेणार नाही. ज्यांना यायचं त्यांनी आता ह्या निवडणुकीच्या पर्यंत यायचं, आताच मेहनत करायची. आता स्वागत आहे. रोज प्रवेश चालले साहेब, जळगावला रोज प्रवेश चाललेले असतात नवीन कार्यकर्त्यांचे. आता पण करून आलो सकाळी. उत्साह आहे कार्यकर्त्यांना, वातावरण दिसतंय, युवकांना वातावरण दिसतंय, युवकांच्या अपेक्षा आपल्याकडनं आहे. आज युवक भरकटलेला आहे. युवकांना जे पाहिजे ते देण्याच्यासाठी सरकार कमी पडतंय, आमदार मंत्री कमी पडतायत. आमची भूमिका त्यावेळेला होती साहेब, मी निवडून आल्याच्या नंतर, की या दोन तालुक्यामध्ये दोन प्रोजेक्ट झाले पाहिजे. बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. धरणगावची मंडळी रेल्वेने, वेगवेगळ्या वाहनाने जळगावला रोज रोजंदारीच्या कामासाठी जातात. कोणी शेतीचं काम करतं, कोणी काय करतं. युवकांना व्यवसाय कामधंदा नसल्यामुळे बिचारे व्यसनाधीन व्हायला लागले आणि व्यसनाधीन होण्याच्यासाठी पण सुविधा त्यांनी करून दिली.
जळगाव ग्रामीणची जागा गुलाबराव देवकर हे तुतारी चिन्हावर लढतील आणि आप्पासाहेब चांगल्या मतांनी निवडून येणार असा विश्वास पक्षाचे निरीक्षक भास्करराव काळे यांनी व्यक्त केला.
याच्यामध्ये तुमचा जो आज जो बूथ मेळावा या ठिकाणी झाला, आपण पाहिलं की युवकामध्ये आणि सर्व वरिष्ठामध्ये एक असं चांगलं वातावरण त्या ठिकाणी होतं आणि सर्वांनी भाषण आपल्या भाषणामध्ये आणि खालून सुद्धा एक चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी होता. हा मतदारसंघ जळगाव ग्रामीण त्या ठिकाणी आपा हे चांगल्या मतानं त्या ठिकाणी निवडून येणार आहे असं सर्व कार्यकर्त्याच्या वतीने एक आश्वासन आप्पासाहेबांना त्या ठिकाणी दिलं. गेल्या वीस वर्षामध्ये मागचे दहा वर्ष होतात, पाच वर्ष आप्पासाहेब त्या ठिकाणी आमदार होते, मंत्री होते. मंत्रिमंडळाच्या पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांना अडीच तीन वर्ष जे मिळाले, त्या अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी जो विकास केला तो ह्या विधानसभा मतदारसंघातल्या सर्वांना तो मान्य आहे. परंतु गेल्या दहा वर्षापासून आपण पाहतो कुठल्याही प्रकारचा विश्वास विकास या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी झाला नाही. साधे साधे प्रश्न सुद्धा या विधानसभा मतदारसंघाचे हे जे आमदार आहे, पालकमंत्री आहे, त्यांच्याकडून सोडवले गेले नाही. मी माझ्या भाषणात काही त्याचा त्या ठिकाणी उल्लेख त्या ठिकाणी केला. भाषणामध्ये ज्या लोकांनी त्या अडचणी मांडल्या त्या पण सुद्धा आपण या ठिकाणी एक पत्रकार म्हणून, एक मीडिया म्हणून त्या आपण त्या ठिकाणी पाहिला. आणि मला विश्वास आहे की मी एकोणतीस तारखेपासून, एकोणतीस ऑगस्टला मला निरीक्षक म्हणून या जिल्ह्यामध्ये दिलं. पाच तारखेला सर्वप्रथम मी मिटिंग या ठिकाणी जिल्ह्याची घेतली. बारा तारखेपासून तर अठरा तारखेपासून मी दहा विधानसभा मतदारसंघाचा संपूर्ण आढावा घेतला. त्यानंतर शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी चार मतदारसंघात या जिल्ह्यामध्ये आली आणि आज या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघाचा जळगाव ग्रामीणचा या ठिकाणी पहिली जी मिटिंग या धरणगावमध्ये झाली, दुसरी मिटिंग चार वाजता आमची जळगावमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि आमचा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरद पवार साहेबांना मानणार आहे, फुटीनंतर सुद्धा पंच्याण्णव टक्के लोक हे शरद पवार साहेबांच्या मागे त्या ठिकाणी हजर आहेत, उभे राहिले. आणि मला विश्वास आहे की दोन हजार नऊ मध्ये आपण पाच जागा आणि त्या ठिकाणी निवडून आणल्या होत्या. आजही आमचा ज्या जागा मिळतील त्याच्यामध्ये पाच ते सहा जागा ह्या शंभर टक्के आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. मला विश्वास आहे या कार्यकर्त्याच्या म्हणजे दहा विधानसभा आम्ही आजचे ही शेवटची विधानसभा मतदारसंघाचा आम्ही आढावा घेतो, याच्यात मला विश्वास आहे सात ते आठ जागा आम्हाला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मिळणार आहे. कमीत कमी पाच ते सहा जागा निवडून आणण्याचा आम्ही या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. आणि या सर्व कार्यकर्त्याच्या भरोश्यावर मला विश्वास आहे की आमच्या सहा जागा या ठिकाणी निश्चित निवडून येतील.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष लक्ष्मण पाटील सर यांनी केले, तर तालुकाध्यक्ष धनराज माळी सर यांनी आभार मानले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अजय बाविस्कर, dharangaon.
Loknayak news.